दोन हजार अठराला जेव्हा आमचा पक्ष एकसंघ होता, तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि इथले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांच्याबरोबर आम्ही एका जलमार्गाची पाहणी केली होती. त्याच्यानंतर याचा डी पी आर बनवला गेला. त्याच्यानंतर नितीन गडकरी साहेबांकडे एक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये हा जलमार्ग मंजूर झाला होता आणि त्याच्यासाठी ठाणे महानगरपालिकेला एक हजार कोटीचा निधी देखील मिळाला होता. परंतु ते काम काही सुरू होऊ शकलं नाही कोविडमुळे. परंतु त्याच्यानंतर आमच्या पाठपुरावा आम्ही सातत्याने करत होतो की जलवाहतूक डोंबिवलीतनं सुरू व्हावी, हा जो जलमार्ग आहे तो सुरू व्हावा. आणि आपण बघत असाल तर मोठागाव मानकोली ब्रिजचं जे डिझायनिंग आहे ते स्पेशली जलमार्गासाठी डिझाईन केलेलं आहे की जलवाहतूक इथनं सोपी व्हावी यासाठी डिझाईन केलेलं आहे आणि भविष्यात कधी ना कधी जलवाहतूक सुरू होईल असा आम्हाला देखील अंदाज होता. आणि मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या शंभर दिवसाच्या, आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा जलवाहतुकीचा मार्ग आहे. मी त्यांचा देखील खूप खूप आभार मानतो की त्यांनी डोंबिवलीकरांसाठी एक ही मोठी उपलब्धी करून दिलेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आज जलमार्गाची आणि याची सुरुवात देखील होते. याच्यात इथले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील पाठपुरावा होता, परंतु त्याच्यानंतर कोविड आलं, कोविडनंतर ते सगळं काम बारगळलं होतं. परंतु आता ते कामाला कुठेतरी आम्ही सुरुवात केलेली आहे. आमची इथे या कामामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती देखील मोठ्या गावाच्या या जेटीच्या ठिकाणी होणार आहे. इथे तिकीट घर होणार आहे, तीन मजली पार्किंग स्टेशन होणार आहे आणि इथे आमच्या लोकल लोकांना रोजगार देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. ती देखील मोठी उपलब्धी आमच्यासाठी आहे आणि लोकांना देखील सवलतीचं तिकीट दरामध्ये लोकांना मुंबईपर्यंत जाण्यासाठी नवीन मार्ग इथून जलवाहतुकीच्या माध्यमातून सुरू होणार. याचा कालावधी अठरा महिने आहे. अठरा महिन्यात जेटीचं काम पूर्ण होणार आहे आणि येत्या दोन वर्षामध्ये इथून आपण गाडी घेऊन मुंबईकडे रोरोच्या माध्यमातून जाऊ शकू अशी व्यवस्था तयार होईल असा आम्हाला अंदाज आहे. बोर्डाच्या माध्यमातून सध्या जे पाण्यातलं जे काम आहे, दोन हजार अठराला जेव्हा आमचा पक्ष एकसंघ होता, तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि इथले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांच्याबरोबर आम्ही एका जलमार्गाची पाहणी केली होती. त्याच्यानंतर याचा डी पी आर बनवला गेला. त्याच्यानंतर नितीन गडकरी साहेबांकडे एक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये हा जलमार्ग मंजूर.